आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. विश्रांतवाडी-येरवडा विमानतळ परिसरात चोरट्यांचा धुमाकूळ, पोलिसांच्या निष्क्रियतेवर नागरिक संतप्त. विश्रांतवाडी लोहगाव परिसरात चोरट्यांनी धुमाकूळ घालत अनेक पानटपऱ्या आणि दुकानांचं कुलूप तोडत माल लांबवला आहे. ही घटना रविवारी पहाटेच्या वेळी घडली असून विशेष म्हणजे विश्रांतवाडी पोलिसांकडे याबाबत कसलीच माहिती नसल्याचं कळतं. त्यामुळे ऐन दिवाळीत भुरटे चोर विश्रांतवाडी परिसरात चोरी करून धुमाकूळ घालत असून पोलीस मात्र हातावर हात धरून बसल्याचं चित्र आहे. कस्तुरबा हॉस्पिटलच्या पाठीमागे असलेल्या पानटपरीतून तब्बल ऐंशी हजार रुपयांचा माल चोरीस गेला आहे. त्याच परिसरातील सी एम वाईन शॉपच्या बाजूचं क्लिनिक फोडण्यात आलं असून भीमनगरमधील एक पानटपरी, एकता नगरसमोरील सिद्धेश्वर सोसायटीमधील पानवाला यांचं दुकान तसंच कस्तुरबा सोसायटीमधील म्हसोबा मंदिराजवळील पानटपरी, रेशनिंग दुकान, मेडिकल कपड्यांच मेडिकल तसंच कपड्यांचे दुकानं चोरट्यांनी फोडून माल लांबवला आहे. घटनेनंतर नागरिकांमध्ये प्रचंड दहशत आणि संताप पसरला असून महालक्ष्मी विहारापासून मच्छी मार्केटपर्यंत पाच ते सहा दुकानं फोडली गेल्याची तक्रार आहे. यातील दोन दुकाने येरवडा हद्दीत तर उर्वरित तीन दुकानं विश्रांतवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत येतात. मोठ्या प्रमाणात चोरीच्या घटना घडत असताना पोलीस रात्रीची गस्त करतात का असा प्रश्न उपस्थित असून पोलीस अत्यंत निष्क्रिय असल्याचं चोर असल्यानं चोरट्यांचं मनोबल वाढलं आहे. सलग दोन दिवसात शनिवारी आणि रविवारी रात्री झालेल्या चोरीच्या घटनांनी व्यापारी वर्ग अस्वस्थ झाला आहे. व्यापारी आणि स्थानिक नागरिकांनी पोलिसांनी तातडीनं रात्रीची गस्त वाढवावी, C C T V footage तपासावं आणि दोषींना अटक करावी अशी जोरदार मागणी केली आहे. Action Maharashtra News, Pune.
किती वाजता चोरी झाली आणि काय काय चोरीला गेलं, काय सांगणार?
अ, अकरा तारखेला अ, माझ्या टपरीवर चोरी झाली आणि माझं पानाचं दुकान आहे, तर त्या मध्यरात्री टपरीवर माझ्या चोरी झाली. जवळजवळ ब्याण्णव हजाराचा माल गेलेला आहे माझा. आम्ही सगळा हिशोब लावला आणि दुसऱ्या दिवशी मी अ, येरवडा पोलीस अ, स्टेशनमध्ये तक्रार अ, नोंदवायसाठी आलो होतो. तर ते साहेब म्हणले की एक दोन तीन दिवस थांब म्हणले आणि असे काय तक्रार नोंद नाही केली त्यांनी. मग माझी एकट्याचीच टपरी त्यांनी फोडली नव्हती चोरट्यांनी, तर त्यांनी पाच सहा टपऱ्या फोडलेल्या आणि एक क्लिनिक देखील फोडले त्यांनी. आणि हे होऊनसुद्धा काल त्यांनी अजून विश्रांतवाडी भा- भागामध्ये एक चार पाच अ, भाजीचे दुकानं वगैरे फोडलेले आहेत. तर पोलीस ह्याच्यावर काय अ, नाही का ॲक्शन घेते का नाही आता काय माहीत नाही. आणि अ, आपलं कसं कमवून खाणार आहेत आपण, आपल्याकडं काय कमवून ठेवलेलं नसतंय.
कधी चो- चोरी झाली का माहिती पडलं?
अ, चोरी अकरा तारखेला झाली चार वाजता.
नाही, तुला कसे कळाले?
मला मा- माझ्या मित्रांनी घरी आले डायरेक्ट, म्हणले अरे अरे तुझी टपरी फोडली आणि टाळे वगैरे तुटलेले होते सगळे. तर त्या चोरट्यांची फुटेज आहे आपल्याकडं आणि आपण साहेबांना दिलेली आहे ती फुटेज. तर ते साहेब त्याच्यावर ॲक्शन घेतात का नाही हे बघू आता आपण.
इकडं काय आलेलं पोलीस स्टेशनला काय आलं? तू पोलीस स्टेशनला कशासाठी आला?
काय म्हणताय? पोलीस स्टेशनला मी आता तक्रार नोंदवण्यासाठी आलेलो आहे आणि आम्हाला एफ आय आर करायचं आहे त्यांच्यावरती. आणि त्यांनी पाच ते सहा ठिकाणीवर चोरी केलेली आहे आणि हे सराईत गुन्हेगार आहेत ते.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.